नमस्कार मंडळी, मी Pandhrinath Thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही दिवसापासून महायुती सरकारसमोरील अडचणी वाढल्या आहेत का आणि यामुळे चाणाक्ष असलेले देवेंद्र फडणवीस हे गोत्यात आलेत का, अशी एक चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि तसंच वातावरण सध्या महायुतीमध्ये दिसतंय. कारण महायुतीमधील जे घटक पक्ष आहेत यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असो की शिवसेना असो, या घटक पक्षांचे जे काही मंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे महायुतीचं सरकार हे अडचणीत सापडलेलं आहे आणि विशेषतः चाणाक्ष असलेले देवेंद्र फडणवीस हे गोत्यामध्ये आलेले आहेत. कारण दर दिवशी एखादा आमदार तरी काही बोलून जातो, एखादा मंत्री काहीतरी बोलून जातो आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे अडचणीत सापडत आहेत. त्यांच्यावर कारवाई करू, योग्य ती कारवाई करू असंही त्यांना वेळोवेळी अधिवेशनामध्ये आणि पत्रकारांशी बोलताना सांगण्याची वेळ आलेली आहे. कारण गेल्या काही दिवसापूर्वीच संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ संजय राऊत यांनी व्हायरल केला आणि त्यामुळे संजय शिरसाट चर्चेत आले. त्यांची एक पैशाने भरलेली बॅग आणि ते एका बेडवरती सिगरेट ओढतानाचा हा व्हिडिओ होता. तो कोणी शूट केला हे जरी समोर आलेलं नसलं तरी संजय राऊत यांच्याकडे तो व्हिडिओ गेला आणि त्यांनी तो व्हायरल केला. त्यामुळे संजय शिरसाटही गोत्यात आले आणि महायुतीचे जे प्रमुख आहेत देवेंद्र फडणवीस त्यांनाही या घटनेमुळे अडचणीत वाढ झाली. यापूर्वीही संजय गायकवाड शिंदे सेनेचेच आमदार आहेत, त्यांनीही काही वादग्रस्त वक्तव्य केले होते आणि विधानसभेच्या कॅन्टीनमध्येही एका कामगाराला त्यांनी टॉवेलवर मारहाण केली, हेही संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं आणि त्यामुळे महायुती सरकारची मोठी बदनामी झाली आणि हे सर्व देवेंद्र फडणवीस यांना रोखता आलेलं नाही आहे. कारण या सर्व आमदारांना त्यांना सोबत ठेवायचं आहे, अन्यथा महायुती सरकार अस्थिर होईल. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे यांचंही प्रकरण गेल्या काही दिवसामध्ये गाजतंय. बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराड याने जी संतोष देशमुख या सरपंचाची हत्या केली होती, त्या प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर कृषीमंत्री काशीनाथ कोकाटे यांनीही शेतकऱ्यासंदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि त्याचेही पडसाद शेतकऱ्यामध्ये मोठे उमटले. भाजपाचे आमदार बबन लोणीकर यांनीही एक वादग्रस्त वक्तव्य केलं. मोदी हा शेतकऱ्यांचा, सर्वसामान्यांचा बाप असून तो सर्वसामान्यांना पोसतो, असं एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यामुळे एक संतापाची लाट जनतेमध्ये उसळली होती. असे अनेक अडचणी देवेंद्र फडणवीस सरकारसमोर आपल्याला वाढताना दिसत आहेत. यामध्ये धनंजय मुंडे यांना तर राजीनामा द्यावा लागला होता. काशीनाथ कोकाटे यांच्याही राजीनाम्याची मागणी केली होती. आता संजय शिरसाटही गोत्यात आल्याचं पाहावयास मिळतं. त्यांच्याही पालकमंत्रीपदाला धोका आहे, त्यांच्या मंत्रिपदाला धोका आहे असं बोललं जातं. राजकीय चर्चा अशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत महायुती सरकार हे कामाच्या जोरावर पुढे येईल आणि ते कामावरून ओळखलं जाईल असं चित्र असतानाच महायुती सरकारमधील जे मंत्री आहेत त्यांच्या वादग्रस्त विधानामुळेच हे सरकार सध्या जास्त गाजतंय आणि सत्तेचा माज या लोकांना आहे का अशी एक आरोप सध्या सर्वसामान्य जनतेमधून केला जातो आहे. सत्तेच्या माजाशिवाय हे लोक असे बोलू शकत नाही असा एक प्रवाह, मतप्रवाह आपल्याला सर्वसामान्यामध्ये दिसतोय. या सर्वमध्ये देवेंद्र फडणवीस जे भाजपाचे मुख्यमंत्री आहेत ते मात्र गोत्यात आल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. कारण सर्व या कोणीही वादग्रस्त वक्तव्य केलं तरीही त्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांना विचारलं जातं, त्यांना जाब विचारला जातो, तुमच्या खात्यातील मंत्री, तुमच्या राज्याचे मंत्री, तुमच्या महायुतीतील मंत्री सर्वसामान्याविषयी असं बोलतात, मारहाण करतात, हे चाललंय काय, असा एक सवाल उपस्थित केला जातो. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची मात्र गोची झालेली आहे. एकीकडे काम होत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री आणि शिंदे सेनेचे मंत्री यामुळे मात्र भाजपाचे देवेंद्र फडणवीस गोत्यात आल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. भाजपाची ही प्रतिमा मलिन झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. यामध्ये देवेंद्र फडणवीस हे चाणाक्ष राजकारणी म्हणून ओळखले जात असले तरी या सर्व बाबीमधून ते येणाऱ्या काळात काय तोडगा काढू शकतात आणि शिंदे सेना असो, राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री असो, आमदार असो, भाजपाचे काही मंत्री असो, ते कसे चूप बसतील आणि कसं लोकांचा आदर करतील, जनतेचा आदर करतील, लोकांचे कामं करतील, या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांना आता तोडगा काढण्याची वेळ आलेली आहे. मात्र ते या संदर्भात योग्य पाऊल उचलून योग्य ते कारवाई या आमदारावर करतील का, मंत्र्यावर करतील का, असाही एक सवाल आता जनतेकडून उपस्थित केला जातो आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे जरी भाजपाचे असले मात्र त्यांच्याकडं जो सत्तेसाठीचा कमी आकडा आहे, 10 आमदार भाजपाला बहुसंख्य बळामध्ये कमी पडत आहेत, बहुमतामध्ये कमी पडत आहेत. त्यामुळे त्यांना राष्ट्रवादी आणि शिवसेनेला सोबत घेणं आवश्यक झालेलं आहे. भाजपालाही त्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे भाजपाची प्रतिमा मलिन होते का, महायुती सरकारची प्रतिमा मलिन होते का, आणि येणाऱ्या काळात या सर्व बाबीचा फटका भाजप महायुती सरकारला बसू शकतो का? नुकत्याच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्याही निवडणुका होत आहेत, यामध्ये भाजपाने राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे सेना यांना सोडून स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केलेली आहे का, असं एकंदरीत राजकीय वातावरण आपल्याला दिसतंय. त्यामुळे महायुतीमध्ये फाटाफूट येणाऱ्या निवडणुकामध्ये आपल्याला दिसूही शकते.
एकत्र लढण्याचं जरी देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं असलं तरीही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भाजप वेगळं लढू शकतं आणि 2029च्या राज्यातील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठी भाजप स्वबळाची तयारी करत असल्याचीही एक राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे आणि त्या दृष्टिकोनातून भाजपाने आतापासूनच प्रयत्न सुरू केलेले आहेत, मोर्चेबांधणी सुरू केलेली आहेत. यामध्ये मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षाची कोंडी होण्याची शक्यता आहे. यामध्ये जास्तीत जास्त शिंदे सेनेची, एकनाथ शिंदे यांची कोंडी होईल, कारण भाजप आणि एकनाथ शिंदे यांचा मतदार हा एकच आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिवसेना आणि भाजप ही निवडणुकीला सामोरे जात असते, त्यामुळे शिवसेनेची या ठिकाणी कोंडी होण्याची शक्यता आहे, कारण भाजप हा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे हिंदुत्वाचे जे मतदान आहे ते भाजपाकडे मोठ्या प्रमाणावर जाण्याची शक्यता आहे. आता या सर्व बाबीला देवेंद्र फडणवीस हे कसे तोंड देतात, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे जे मंत्री आहेत वाचाळवीर किंवा सत्तेचा माज असलेले, त्यांना कसं शांत करतात या संदर्भात येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र एकूणच देवेंद्र फडणवीस हे या सर्व प्रकरणामुळे आपल्याला गोत्यात आल्याचं दिसतंय. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नक्की दाबा, कारण आपले जे नवीन व्हिडिओ आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचतील. आपली प्रतिक्रिया नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. थांबतो.